एकोणीसशे सदुसष्ट गोलकनाथ केस. तीन वेळा हा राज्यसेवेला प्रश्न आलेला आहे गोलकनाथ केस. मग तो पी एस आयला एकदा आला आणि राज्यसेवेला तो दोन वेळा रिपीट झाला. यू पी एस सीला तर सातत्यानं अशा प्रकारच्या जजमेंट्स की जे महत्त्वाचे जे टर्निंग पॉईंट्स आपल्या एकूण राष्ट्रीय व्यवहाराला जे टर्निंग देतात अशा प्रकारच्या व्यवस्थेवरती असणाऱ्या केसेस ह्या राज्यसेवेमध्ये आणि सगळ्याच परीक्षेमध्ये यायला लागलेल्या आहेत. गोलकनाथ केस, आता माझा आपण या ठिकाणी आपण असं म्हणता कामा नये की माझा पॉलिटिकल सायन्स नाही आणि एवढ्या डेप्थमध्ये मला अभ्यास किंवा हा प्रश्न येणं शक्य नाही. पण तुम्ही जर नुसता अग्रलेख जर वाचला, ज्यावेळा ज्युडिशियल न्यायिक कमिशन आपण बघतो त्याच वेळेस त्यामध्ये गोलकनाथ केस नमूद केलेली असते. त्यानंतरची पुढची जी केस आहे एकोणीसशे त्र्या चौऱ्याहत्तरची, ती म्हणजे केशवानंद भारती नावाची केस. या केशवानंद भारती नावाच्या केसच्या आधारे हा निर्णय देण्यात आलेला आहे. केशवानंद भारती केस काय सांगते की हा वाद आहे की संसद श्रेष्ठ का सुप्रीम कोर्ट श्रेष्ठ. संसदेने केलेला एखादा कायदा सुप्रीम कोर्ट रद्द करू शकतं का, हा वाद आहे. आणि या वादामध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तरची केशवानंद भारतीची केस आहे, हा माइलस्टोन आहे. यामध्ये हा माइलस्टोन अशा अर्थानं आहे की एकोणीसशे सदुसष्टला गोलकनाथ केसमध्ये पार्लमेंटनं काय केलं की मूलभूत अधिकारामध्ये बदल करण्याचा अधिकार सुद्धा प्राप्त करून घेतलेला होता. त्यावेळेस गोलकनाथ केसमध्ये डायरेक्शन्स देण्यात आल्या की यापुढे संसदेला कोणत्याही परिस्थितीमध्ये मूलभूत अधिकारामध्ये बदल करता येणार नाही, मूलभूत अधिकार सोडून संसद बदल करू शकते. Part three of the constitution should not change by the parliament, अशा प्रकारचं जजमेंट आलं आणि सुप्रीम कोर्ट हे संसदेपेक्षा श्रेष्ठत्वाकडे चाललेलं होतं. याचा परिपाक म्हणून हळूहळू इंदिरा गांधींच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाच्या अनेक पद्धतीच्या किंवा ज्युडिशियल रिव्ह्यूच्या ज्या काही अधिकार होते ते कमी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामधून काही बँकिंगसारखे जे असतील निर्णय, नॅशनलायझेशन ऑफ the bank, राष्ट्रीयकरण आहे या बँकेचे निर्णय किंवा अनेक काही प्रिव्ही पर्सेसचे निर्णय, संस्थानिकांचे तनखे रद्द करणे, असे निर्णय संसदेने घेतले, घटनादुरुस्त्या केल्या आणि तनखे काढून घेतले, राष्ट्रांचं बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. त्यावेळेस काही संस्थानिक, काही बँक होल्डर्स जे ओनर्स होते प्रायव्हेटमधले ते कोर्टामध्ये गेले. या सगळ्याचा मिळून केशवानंद जजमेंटमध्ये की आज अखेर ह्या जजमेंटचा आपल्या भारतीय संसदेवरती आणि न्यायव्यवस्थेवरती मोठा इम्पॅक्ट आहे. आणि मग या केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टानं स्पष्टपणानं सांगितलं की Parliament can change any article of the Constitution. संसद राज्यघटनेमधील कोणतंही आर्टिकल बदलू शकते, परंतु Parliament could not change basic structure of the Constitution. पायाभूत चौकट जी आहे, मूलभूत चौकट जी आहे ती मात्र बदल करू शकणार नाही. आणि त्यांनीच सांगितलं कोर्टानं की मग बेसिक स्ट्रक्चर काय आहे हे सुद्धा कोण सांगणार? सुप्रीम कोर्ट सांगणार. एक गोष्ट बदलायची तर ती बेसिक स्ट्रक्चरला तडा जाते का याची चाचपणी सुप्रीम कोर्ट करेल. आणि जर सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आलं की हे बेसिक स्ट्रक्चरला तडा जात असेल तर तो कायदा रद्द करणार. म्हणजे सगळ्याच्या सगळ्या घटना दुरुस्तीवरती अंकुश ठेवण्याचं काम सुप्रीम कोर्टानं केलं. याचा परिणाम असा झाला की संसद हतबल झाली. नेहरूंनी एक त्यावेळा आयडिया केलेली होती की अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्ट डॉमिनंट होऊ नये म्हणून, कारण याचा प्रश्न आपल्याला आपल्या जीवनाशी आहे या या दोन वादाचा. म्हणून त्यांनी नववी शेड्यूल, एक नवं शेड्यूल त्यामध्ये घातलेलं आहे, ninth schedule of the Constitution, नववी अनुसूची. आणि त्या नव्या अनुसूचीमध्ये त्यांनी नेहरूंनी काय केलेलं होतं की समजा जर स्टेट गव्हर्नमेंटचा कायदा किंवा केंद्राचा एखादा कायदा हा नव्या शेड्यूलमध्ये आम्ही जर टाकला तर त्याला हात लावण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला असणार नाही. याचा परिणाम पुढे असा झाला की आता सध्या आरक्षणाचे प्रश्न गाजतायत. एम पी एस सीच्या मुलाखतीच्या वेळा डायरेक्ट प्रश्न येतो की आरक्षण द्यावं का न द्यावं. कॅन्डिडेटला विचार करणारे, विचार करायला लावणारे किंवा त्याच्या त्याचं जे नॉलेज आहे, समाजाकडे बघण्याचं नॉलेज आहे, हे टेस्टिंग करण्यासाठी, कॉन्स्टिट्युशनल पोझिशन विचारण्यासाठी हा आरक्षणाचा प्रश्न येतो. आपण केवळ चळवळ किंवा जे चाललेलं आहे बाहेर याच्याशी पेक्षा सुद्धा कॉन्स्टिट्युशनल पोझिशन काय आहे रिझर्वेशनची ही आपल्याला माहिती असली पाहिजे. आरक्षणाचा प्रश्न कुठं आहे, आरक्षण कुणाला देता येतं? कारण आमच्या शिवाजी कॉलेजमधील ज्यावेळेस मुलं मुलाखतीसाठी जात होती त्यावेळा आरक्षणाचे प्रश्न त्यांना विचारलेले आहेत. काय पोझिशन आहे, कुठं आरक्षण देता येतं, कुणाला सांगता आलं तर बरं होईल. आरक्षणाचा एवढा मोठा वाद आहे, एवढी मोठी चळवळ आहे, पण आरक्षण द्यायचं झालं तर राज्यघटनेमधल्या कुठल्या कलमामध्ये ते बसवावं लागतं याचं ज्ञान प्रशासकाला किंवा एम पी एस सीच्या अभ्यासकाला माहितीच असलं पाहिजे, त्याला एक्सक्यूज नाही. आरक्षणाचा हा मुद्दा जो आहे तो आर्टिकल पंधरामध्ये येतो. पंधरा आणि सोळा, पंधरा चार मधला एक कलम आहे की जे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या जे मागास आहेत त्यांना राज्य सरकार, इथं राज्य सरकार म्हणजे केंद्र आणि स्टेट गव्हर्नमेंट, राज्य सरकार राखीव जागा ठेवू शकतो. सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड जे आहे याच्यावर आधारित सामाजिक आणि एज्युकेशनली म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या, यामध्ये आर्थिक हा शब्द नाही.
जे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या जे मागास आहेत त्यांना राखीव जागा ठेवता येतील. आणि याचा आधार घेत जनता सरकारनं मंडल कमिशनची स्थापना केली. त्यानंतर ओबीसी आरक्षण देण्यात आलं, सत्तावीस टक्के आरक्षण देण्यात आलं आणि मग पुन्हा ही आरक्षणाची चळवळ राजकारणासाठी वापरण्यात यायला लागली आणि त्याचाच फळ म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे आरक्षण झाले. आणि मग नववं शेड्यूल तामिळनाडूमध्ये सुप्रीम कोर्टाने एक जजमेंट दिलं मंडल कमिशनच्या केसमध्ये, इंदिरा सोनी केस. पाच वेळा प्रश्न आलाय, पाच वेळा मंडल सोनी सोनीचा वर. म्हणजे एम पी एस सीचा अभ्यास कुठंपर्यंत आपल्याला कुठल्या डेप्थपर्यंत घेऊन जातो हे लक्षात घ्या की इंदिरा सोनीच्या केसमध्ये क्रिमी लेअरची जी तरतूद आली ती तरतूद त्या मंडल केसमुळे आलेली की ओबीसीमध्ये जर तो उन्नत गटामध्ये असेल तर त्याला आरक्षण नाकारलेलं आहे. ही केस सुप्रीम कोर्टाच्या या मंडल केसमधून आलेली. आणि मग तामिळनाडूनं पन्नास टक्केपेक्षा आरक्षण जादा दिलं, त्यावेळेस तामिळनाडूचा कायदा हा नव्या परिशिष्टामध्ये टाकला आणि तो प्रोटेक्ट करण्यात आला. पुन्हा आपण केशवानंदकडे येऊ. केशवानंदनं सांगितलं की बेसिक स्ट्रक्चरला हात लावता येत नाही. आणि मग दोन हजार नऊ साली सात साली एक केस आली आणि त्या केसमध्ये I R Koillu नावाची ही केस आहे, हा शेवटचा टप्पा आहे यामधला. आणि I R कोइल्लूमध्ये सांगितलं सांगण्यात आलं की बेसिक स्ट्रक्चर तर बदलता येणारच नाही, पण नववं सुद्धा परिशिष्ट हे सुप्रीम कोर्टाच्या सुपरविजन खाली आम्ही आणत आहोत आणि याला पुन्हा संसदेनं चॅलेंज केलं नाही. म्हणजे आज कुठलंही कुठलीही घटना दुरुस्ती ही सुप्रीम कोर्टाच्या परव्ह्यूमध्ये येते, रिव्ह्यूमध्ये येते. अशा पद्धतीचा आपला करंट आणि राज्यशास्त्राचा अभ्यास आपल्याला जोडावा लागतो. अनेक तरतुदी आहेत. राईट टू प्रायव्हसी सारखी एखादी आहे, रात्री दहा नंतर डॉल्बी बंद करण्यात यावा. आपल्याला परीक्षेला प्रश्न येतो, मुलाखतीमध्ये विचारलं जातं की कोण सांगितले दहा नंतर बंद करण्यात यावा आणि याचा कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय संबंध आहे, तर तो संबंध आहे तो राईट टू लाईफ अंतर्गत आहे, प्रायव्हसीचा अधिकार आहे, राईट टू मॅरीचा अधिकार आहे. आता अलीकड जगामध्ये कोर्ट्स हे जास्त हे व्हायला लागलेले आहेत. एकविसाव्या शतकामध्ये जवळपास ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम ज्याला म्हणतो, सक्रियता, कारण कोर्ट आणि ह्या ह्याच्यावरती दहा ते बारा प्रश्न वेगवेगळ्या पातळीवरती येतात आणि आपण तिथं अडकत जातो. राईट टू मॅरी आहे, लग्न करण्याचा अधिकार आहे, राईट टू not marry सुद्धा आपल्याला. त्याच्याही पुढं आता अनेक देश गेलेले आहेत. उदाहरणार्थ नेदरलँड आहे, तिथं right to marry with same sex or right to marry with different sex अशा प्रकारचे अधिकार देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला राईट टू लाईफमध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक अधिकार अजूनही आपल्या देशामध्ये नाही, तो म्हणजे राईट टू डेथ. तुम्हाला विचारलं जातं किंवा अनेक वारंवार ह्याच्यावरती चर्चा होते, राईट टू डेथ असावा का, इच्छा मरणाचा अधिकार असावा का? जगामध्ये नेदरलँडनं हा पहिल्यांदा इच्छा मरणाचा अधिकार दिला. इच्छा मरणाच्या अधिकारामध्ये जजमेंट देताना महाभारतामधल्या आपल्या एका एकाला अधिकार होता इच्छा मरणाचा, वर होता, कुणाला? भीष्माला. ज्या वेळा वाटेल त्यावेळा तो मरू शकत होता, हा इच्छा मरणाचा अधिकार होता. याचा संदर्भ कोट करून नेदरलँडमध्ये राईट टू डेथ देण्यात आलेला आहे. सत्तावीस देशांच्या मध्ये आज इच्छा मरणाचा अधिकार प्राप्त झालेला आहे. भारतामध्ये सुद्धा मुवमेंट मोठ्या प्रमाणात आहे की राईट टू डेथ द्यावा. शानबाग केसमध्ये सुप्रीम कोर्टानं सुद्धा शानबाग केस जी झाली, नर्स अठरा वर्षे ती अनकॉन्शियस होती, तिचे जे काही इतर नर्सेस होत्या त्यांनी अर्ज केलेला होता, पण सुप्रीम कोर्टानं सांगितलं की आम्हाला हा राईट आपल्या देशामध्ये नाही आणि त्यामुळं हा तुम्हाला मिळणार नाही. प्रायव्हसीचे अधिकार असतील किंवा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे काही अधिकार असतील, हे सगळे अधिकार कॉन्स्टिट्यूशन आणि एखादं जजमेंट या पद्धतीनं आपल्याला जावं लागतं. करंट इव्हेंट्सचा अभ्यास करत असताना दररोज आपण वाचत असतो. उदाहरणार्थ भारत नेपाळ संबंध आहे. एक लक्षात घ्या की एम पी एस सी किंवा यू पी एस सीचा अभ्यास करत असताना तो अत्यंत आनंददायी पद्धतीने अभ्यास झाला पाहिजे. भारत नेपाळ ज्यावेळा संबंधाविषयी भाष्य असतं, पेपरमध्ये येत असतो, त्यावेळा आपण फक्त नजर टाकतो आणि पेपर टाकून देतो. आणि ज्यावेळेस करंट इव्हेंटचं पुस्तक निघतं बाजारामध्ये, दोन हजार पंधरामधील चालू घडामोडी असं पुस्तक आलं की ते पुस्तक आणायचं आणि पुन्हा ते पाठ करत बसायचं, असा अभ्यास होत नाही. आजची घटना ही आजच आपण लिहून काढली पाहिजे, त्याची मायक्रोनोट तयार करायला पाहिजे. भारत नेपाळ संबंध आहे, कारण ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये पंधरा तीन आठवड्यामध्ये याविषयीची एक महत्त्वाची घडामोड झालेली आहे भारत नेपाळ संबंधामध्ये. कारण भारत नेपाळ हा अत्यंत आपल्या दृष्टीनं जवळचा देश आहे आणि तो स्ट्रॅटेजिक, ज्याला जिओ पॉलिटिक्स म्हणलं जातं, भूराज्यशास्त्रीय दृष्ट्या जो अत्यंत महत्त्वाचा देश आहे तो नेपाळ आहे. जॉग्राफी आणि पॉलिटिकल सायन्स याचा वापर करून जगावरती राज्य करता येतं, हे जिओ पॉलिटिक्समधली एक थेरी आहे. आणि हर्ट ऑफ लँड नावाची थेरी मॅकिंडर आणि हौशफरनं मांडली आणि त्याचा आधार हिटलरनं घेतला की जगामध्ये हिमालय पर्वत, पिवळा समुद्र, यांगत्सी नदी हे हार्ट ऑफ लँड आहे, जगाचं हे मर्मस्थान आहे, ह्याच्यावरती जो राज्य करेल तो सगळ्या जगावरती राज्य करेल, असा हा सिद्धांत आहे. आणि त्यामधून जॉग्राफी आणि पॉलिटिक्स एकत्र येऊन जिओ पॉलिटिक्स नावाची शाखा निर्माण झाली. कौटिल्यानं कित्येक वर्षापूर्वी भूराज्यशास्त्रीय सिद्धांताद्वारे, मंडल सिद्धांताद्वारे, विजिगुषी राज्याच्याद्वारे सम्राट अशोकाची स्थापना केलेली होती. त्याचाच आधार जिओ पॉलिटिक्समध्ये आहे. आणि त्या आधारावरतीच आज चीन आणि भारत हे आशिया खंडामध्ये एक जिओ पॉलिटिक्सच्या स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुपर पॉवर्स होण्याच्या दृष्टीने वाटचाल करत आहेत. त्यामध्ये नेपाळ हा एक बफर स्टेट ज्याला म्हणतो आपण, त्या पद्धतीचं एक स्टेट आहे. भारत आणि नेपाळ यांच्यामध्ये संबंध चांगले असले पाहिजेत हा अत्यंत दृष्टिकोन महत्त्वाचा आणि आपल्या सुपर पॉवरकडे नेणारा दृष्टिकोन आहे.
मग यामध्ये नेपाळमध्ये झालेली घडामोड सप्टेंबरमध्ये घडा घडामोड झाली की त्या नेपाळनं वीस सप्टेंबर दोन हजार पंधराला एक ऐतिहासिक गोष्ट केली. काय केली? तर त्यांनी नवीन लोकशाही प्रजासत्ताक असणारी राज्यघटना स्वीकारली. राजेशाही शंभर टक्के संपुष्टात आली. भारतीय राज्यघटनेमध्ये प्रियांबलमध्ये लोकशाही आणि प्रजासत्ताक हे दोन शब्द आहेत, डेमोक्रेसी आणि रिपब्लिक. लोकशाही म्हणजे लोकांची शासन पद्धती, प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची शासन पद्धती. मग या दोन शब्दामधला फरक काय आहे? लोकशाहीमध्ये सुद्धा लोकांचंच राज्य असतं, प्रजासत्ताकामध्ये सुद्धा लोकांचंच राज्य असतं. जगामध्ये काही देश असे आहेत की लोकशाही आहे पण प्रजासत्ताक नाही, तर जगामध्ये काही असे देश आहेत की ते प्रजासत्ताक आहेत, रिपब्लिक आहेत पण डेमोक्रॅटिक नाहीत. याचं उत्तम उदाहरण आपल्याला देता येईल, लोकशाही आहे पण प्रजासत्ताक नाही, इंग्लंडचं उदाहरण देता येईल. तुम्हाला त्यावरून लक्षात येईल की प्रजासत्ताक म्हणजे प्रजासत्ताक नसणे. इंग्लंडमध्ये राजेशाही आजही अस्तित्वात आहे, इंग्लंडमध्ये लोकशाही आहे पण प्रजासत्ताक नाही. काही देशांच्यामध्ये प्रजासत्ताक आहे परंतु डेमोक्रेसी नाही. यू एस एस आरचं याचं उदाहरण आपल्याला देता येतं. रिपब्लिक आहे पण कम्युनिस्टांची हुकुमशाही त्या देशामध्ये होती. नेपाळ शंभर टक्के डेमोक्रेटिक आणि रिपब्लिक हा वीस सप्टेंबर दोन हजार पंधराला झाला आणि एक नवीन राज्यघटना नेपाळमध्ये निर्माण झाली. नेपाळचं जर आपण एकूण भू जर त्याचं जॉग्राफिकल लोकेशन बघितलं तर भारतामधल्या उत्तर प्रदेश, बिहार यांच्या सीमारेषा नेपाळला लागून आहेत.
हा, बोला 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 बोला.
आपली ही सीमारेषा ओपन आहे, खुली आहे. आणि ही ज्या वेळेस नवीन राज्यघटना निर्माण झाली त्यावेळेस एका मोठ्या गटानं, एका मोठ्या समाजानं तिथं आंदोलन उभा केलं, कारण नेपाळचे सात प्रांत पाडण्यात आलेले आहेत आणि त्या समाजाचं काय नाव आहे की ज्यानं उग्र स्वरूपात आंदोलन केलं,
हा, वायसीमध्ये ऑफिसमध्ये या, वायसी कॉलेजला या. वायसी वायसी कॉलेजला या. अच्छा, या.
मधेशी समाज. मधेशी समाजानं मोठं आंदोलन केलं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की जे सात विभागणी केलेली आहेत त्याच्यामध्ये आमचं रिप्रेझेंटेशन आहे ते फुटलेलं आहे आणि त्यामुळं आम्हाला पुढच्या जे काही संसद आहे त्याच्यामध्ये पूर्वीसारखं मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व मिळणार नाही. याचा परिणाम असा झाला की त्यांनी भारताकडती जी भारत आणि नेपाळ यांच्यामध्ये जी बॉर्डर होती ती सीमारेषा बंद केली, मोठं आंदोलन उभा केलं. नेपाळ गव्हर्नमेंटनं हे आंदोलन मोडून काढलं, तरीसुद्धा मधेशी समाज हा बहुसंख्य असल्यामुळं भारतामधून जाणारे जीवनावश्यक आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी अडवून ठेवल्या. नेपाळी जनतेचा किंवा नेपाळी सरकारचा असा समज झाला की भारताचं प्रोटेक्शन मधेशी समाजाला आहे आणि त्यामुळं नेपाळमधील नवनिर्वाचित जे पंतप्रधान आलेले आहेत नवीन राज्यघटनेनुसार, कोण?
के पी एस ओली, तर या ओलीने सांगितलं की भारत सरकारनं मधेशी समाजाला पाठीशी घालू नये आणि त्यामुळं भारत आणि नेपाळ यांचे संबंध तणावाचे निर्माण झाले. मागच्याच वर्षी माननीय नरेंद्र मोदी यांनी नेपाळला भेट दिलेली होती आणि ती एक ऐतिहासिक भेट होती. अत्यंत चांगले संबंध निर्माण झाले होते, परंतु नवीन राज्यघटना निर्माण झाली आणि त्यामुळं हा प्रॉब्लेम निर्माण झाला मधेशी समाजामध्ये. शेवटी डिझेल, पेट्रोल अशा पद्धतीची जी काही वाहतूक होती ती सगळी संपुष्टात आली, लोकांचा अतोनात हाल व्हायला लागलं. याचा परिणाम असा झाला की तीन चार दिवसापूर्वी राज्यघटनेनं किंवा नेपाळ सरकारनं अशी घोषणा केली, मधेशी समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व देण्याची व्यवस्था आम्ही घटनादुरुस्ती करून देत आहोत आणि मधेशी समाजानं आंदोलन मागं घ्यावं. ते जाहीर केल्यानंतर ती सीमारेषा ओपन झाली आणि भारत आणि नेपाळ हे संबंध सुरळीत होण्यामध्ये आता जो अडथळा होता तो संपलेला आहे. हे सगळं येतं. कोंडी फुटली या नावाखाली आर अग्रलेख आलेला होता, सकाळमध्ये आलेला होता, लोकसत्तामध्ये याच्यावरती मोठं विवरण आलेलं होतं. आपण त्यावेळा त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण नंतर मात्र भारत नेपाळ संबंध हे आपण वाचायला घेतो पुस्तकबंद पद्धतीनं आणि मग ते पाठांतर स्वरूपामध्ये ज्यावेळा जातं त्यावेळा आपल्याला लक्षात राहत नाही. एम पी एस सी किंवा यू पी एस सीचं वैशिष्ट्य असतं की ह्या ज्या आपल्या मागच्या ज्या दोन तीन वर्षामधल्या ज्या घटना आहेत त्याच्यावर आधारित करंट इव्हेंट्स येत असतात. अलीकड तर अलीकड अगदी दोन महिन्यापूर्वीची करंट इव्हेंट्ससुद्धा परीक्षेमध्ये ॲड झालेली आपल्याला दिसून येत. तर अशा पद्धतीनं आपल्याला करंट इव्हेंट्स हा काय फार अवघड असा किंवा फार मोठा टॉपिक आहे किंवा फार तो भीतीदायक टॉपिक आहे अशातला भाग नाही. रोज जे आपण जगतो तेच आपल्या वेगवेगळ्या स्वरूपामध्ये यायला पाहिजे. त्यानंतर राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी अजून बरेच विषय आहेत, त्यामध्ये जॉग्राफी आहे. जॉग्राफीमध्ये आपल्याला बारीक सारीक गोष्टी यायला पाहिजेत. आपल्याला माहिती आहे की जॉग्राफीचा सगळा आपला अभ्यास पक्का असतो, परंतु जर समजा विचारलं की बाबा कोल्हापूर जे आहे किंवा हे आपला satara जे आहे ते कोणत्या गोलार्धामध्ये येतं, दक्षिण गोलार्धामध्ये येतं का उत्तर गोलार्धामध्ये येतं? satara किंवा आपलं जे गाव आहे हे कुठल्या गोलार्धामध्ये येतं? बहुतांशी आपण दक्षिण गोलार्ध मेजॉरिटी सांगतो. आणि पुन्हा जर तुम्हाला विचारलं की भारत हा देश कोणत्या गोलार्धामध्ये आहे, दक्षिणमध्ये आहे का उत्तर गोलार्धामध्ये आहे, तर तो उत्तर गोलार्धामध्ये असतो आणि आपण मात्र satara दक्षिण गोलार्धामध्ये घालतो. आणि मग ट्रॅडिशनल जी pariksha आहे आणि एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये हा मूलभूत फरक असतो. M A, M Phil, P H D geography असणाऱ्यांना सुद्धा हा चकवा देणारा प्रश्न असतो, कारण ते आपल्याला गृहीत धरलेलं असतं. आपण गृहीत धरून कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करता येत नाही, कारण एक एक असा क्ल्यू असतो, त्यामध्ये काहीतरी फसवं असतं.
आणि अशा पद्धतीनं आपल्याला जॉग्राफीचा अभ्यास करावा लागेल. लोकेशन सगळी आपल्याला माहिती असावी. यू पी सीला तर फक्त नकाशा दिला जातो आणि स्पॉट दिला जातो आणि हा स्पॉट सांगा आणि लोकेट करा की ह्याच्यामध्ये हा स्पॉट कुठला लोकेशन आहे ते सांगा. यू पी सी आणि त्याच्यापेक्षाही पुढं ॲनालिटिकल पद्धतीचे प्रश्न येतात. काश्मीरा त्याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. त्यानंतर आपल्याला जनरल सायन्सबद्दलची माहिती असली पाहिजे. हाही पेपर त्या हाही भाग त्यामध्ये आहे. आणि याच्यासाठी उत्तम सोर्स आहे तो म्हणजे N C R T. N C R टीची सगळी पुस्तकं आपल्याकडे असली पाहिजेत, किंबहुना सोशल सायन्स आहे किंवा सगळा जो बेसिक स्टडी आहे ह्याचे आपण तीन भाग करावे असं मला वाटतं की spardha परीक्षेचा अभ्यास करताना बेसिक अभ्यास की जे परमनंट असतो अभ्यास तो बदलत नाही, हा साधारणपणे साठ साठ टक्के हा सगळा सिलेबस असतो, साठ टक्के सिलेबस असतो. त्यानंतर तीस टक्के सिलेबस हा समकालीन जो असतो त्याच्याशी त्याच्यावरती असतो आणि दहा टक्के हा अप्लाइड किंवा करंट अशा पद्धतीचा सिलेबस असतो. साठ टक्के सिलेबस किंवा जे प्रश्न असतात त्यामध्ये बेसिक फंडामेंटल्स जे आहेत ती आपली सगळी क्लिअर झाली पाहिजेत. आणि ही क्लिअर करत असताना एन सी आर टी आहे किंवा अगदी आपली मराठीमधली सगळी.